सभास्थानाच्या पुढाऱ्यांपैकी एक याईर येशूच्या पाया पडला. तो रडून म्हणू लागला, माझी लहान मुलगी मरायला टेकली आहे. तू तुझा हात तिच्यावर ठेवशील तर ती जगेल अशी मला खात्री आहे. गर्दीतून वाट काढत काढत ते याईराच्या घराकडे जाऊ लागले. तेव्हा त्यांना काही माणसं भेटली. ती म्हणाली, तुझी मुलगी तर मरण पावलीये. येशू त्याला म्हणाला, तू घाबरू नकोस, विश्वास ठेव, म्हणजे तुझी मुलगी बरी होईल. ते सर्व याईराच्या घरी आले आणि त्या मुलीसाठी रडणारे लोक त्यांना दिसले. येशूनं त्यांना विचारलं, तुम्ही का रडत आहात? मुलगी मेली नाही, तर ती केवळ झोपलेली आहे. हे ऐकून लोक मात्र त्याला हसू लागले. येशू आणि त्याचे तीन शिष्य पेत्र, याकोब आणि योहान हे याईर व त्याच्या पत्नीसोबत घरात गेले. प्रत्येकानं सांगितल्याप्रमाणे ती लहान मुलगी तिथं झोपलेली होती. येशूनं तिचा हात आपल्या हातात घेतला. मग तो तिला म्हणाला, मुली उठ. आणि ती उठली. ती त्या खोलीत चालू फिरू लागली. याईर आणि त्याची पत्नी आश्चर्यचकित झाले. त्यानं जे काही केलं होतं ते कुणालाही सांगू नये असं येशूनं त्यांना सूचित केलं. येशू म्हणाला, आता या मुलीला काहीतरी खाण्यासाठी द्या. तिला भूक लागली आहे असं मला वाटतं.